नाव रामचंद्र दत्तात्रय चव्हाण, राहणार पानगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. सन 2020 ते 2025 या कालावधीमध्ये घरकुल व गोटा, विहीर, फळबाग याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला असून, मोठा भ्रष्टाचार झाला असून यात कुठलीही दखल अजून घेतलेली नसून 2 वर्ष होत आलेले आहे, तरी याच्यामध्ये कुठेही दखल अजून घेतलेली नाही कर्मचाऱ्यांनी.
थोडं पाणी घे थोडं.
थोडं वाजायला. हॅलो.